एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे एकनाथ शिंदेंनी आज राजीनामा सुपूर्द केला. तर शपथविधीपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहण्याची राज्यपालांनी एकनाथ शिंदेंना सूचना केली आहे. Maharashtra विधानसभेचा कार्यकाळ आज संपत असल्यानं एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. मुख्यमंत्र्यांचा राजीनामा हा संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा असतो. त्यामुळे मुख्यमंत्री यांनी राजीनामा दिल्यानंतर सर्व मंत्रिमंडळाचा राजीनामा घटनेनुसार मानला जातो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना भेटून मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. राज्यपालांनी हा राजीनामा स्वीकारून नवीन मुख्यमंत्र्यांची नियुक्ती होईपर्यंत शिंदे यांची काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती करत असल्याचे पत्र त्यांना सुपूर्द केले. यावेळी देवेंद्र फडणवीस, अजित पवार, दीपक केसरकर, दादाजी भुसे आणि चंद्रकांत रघुवंशी देखील उपस्थित होते. दरम्यान Maharashtra विधानसभा निवडणूक निकाल दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे. Maharashtra तील मतदारांनी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्या महायुतीला एकतर्फी बहुमत दिलं आहे. महायुतीने दोनशे छत्तीस जागांवर विजय मिळवला. विधानसभेच्या निकालानंतर आता मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा रंगली आहे. याच दरम्यान भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने देवेंद्र फडणवीस यांचे नाव मुख्यमंत्रीपदासाठी निश्चित केल्याचं सूत्रांच्या हवाल्यानं सांगण्यात आलं आहे.
आपल्या अतिशय खास क्षणांच्या साड्या खरेदीसाठी लाहोटी सारीज घेऊन आले आहेत विशेष विवाह कलेक्शन. नवरीसाठी खास डिझायनर काठपदर साड्या, नाविन्य कांजीवरम सिल्क साड्या, अनोखी पैठणी साडी, भारदस्त साऊथ इंडियन व पट्टू साड्या, प्युअर सिल्क साड्या आणि आरी वर्क ब्लाऊज साड्या, तसंच रुखवत स्पेशल कलेक्शन साड्या. लाहोटी सारीज, चाटी गल्ली, लक्ष्मीनारायण मंदिर रोड, Solapur.